तर मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे इकडं आहे आपला पिल्लू आणि कोमल. आत्ताच इतक्यात कोमलचं स्वागत झालेलं आहे. कोमल आलेले आहे कामावरून, कामावरून आली आहे. आणि तुम्हाला सांगतो, आज सोमवार दिवस असल्यामुळं आमच्या इकडं सोमवारची जेऊरचा बाजार असतो आणि जेऊरच्या बाजारमुळे सर्वांना सुट्टी असते.
शिर्डी पण सुटली, शिर्डी सुटली.
आणि कार्तिकीने आणलेला आहे मला गुलाल लावण्यासाठी. तर कार्तिकी म्हणते, नाना गुलाल लावले एक नंबर दिसता तुम्ही. तर कसं काय वाटतंय मित्रांनो, कार्तिकीने गुलाल आणला. मी आता शेरड चारून आणलेत मस्तपैकी. पिले हा काय इकडे शेरड ओढतोय धरून. हा, आणि दादाचं बघितलं काय चाललंय, दादाचं बघितलं का इकडं,
आ, तुला पाडे, तुला पाडे.
हा बघा दादाचं चाललंय खुरपान. बघितलं का विषय दादाचा हार्ड आहे आलंय.
सोड सोड, हिचा पाय गुतलाय.
दादाचा विषय लय हार्ड आहे. दादा चाललंय खुरपान,
ए मांड्या,
खुरपान चाललंय. पण इथं काय शिकारायची काय खुरपून
काय आता इथं अडचण होती सहा पाकिटाचं.
असंय वय. मला वाटलं इथं खुरपायचं आणि इथं शिकारायची.
नाही नाही.
<laughs> दादाला पटलं, बघितलं का. असं मित्रांनो खणखणीत म्हाताऱ्या माणसाला सांभाळलं पाहिजेत. मस्त मी नातूय पण बाप बापावाने तुम्हाला सांगतो सांभाळायला पाहिजेत, बापावाने.
बस बस करायचं आता, बस करायचं.
हा, नाही कोणी लक्ष दिलं तरी पट्ट्या खंबीर आहे केशव वाघमारे. तर मित्रांनो विषय तुम्हाला सांगतो, काय काय इथनं येऊन गेली पण आपल्याला माहीत नाही.
आणि सर पुढं तू पुढं धर. ते कुत्रा हाणतो का तिथं दगड हाण.
आणि गपचिप येते आणि गपचिप जाते, ते रुपया देणं नाही घेणं नाही खंदील लावून येणं नाही. हा, पण सहज सहज आलोय तर बाबा केशव कुठं आहे काय फोन करायचं मला काम आहे का नाही. हा, गपचिप यायचं आणि गपचिप जायचं असं नाही पाहिजेत ना. दिदे करतो कुठे दुसरं, तू काय करतेय काय हाणतीय, राहून ती काय नाही करीत. दादाच बघितलं का इकडं चाललंय खुरपान अशा पद्धतीने. राहून द्या कोमल ही करीन खुरपीन, ही कोमल खुरपण की का.
काय नाही, गव्हात टाकेल त्या
आ
मागं टाकेल गव्हात,
कुठं
मागे खुरपून पडलेलं गव्हात
कुठे टाकायचं
लांब टाकून द्यायचं. कोमल टाकेल त्या
आणि तुम्ही कुठे गेलता मागाशी?
कवा कुठं नाही गेलो,
हा,
पाठी टाकावर.
तर विषय हा हा बर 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 बर.
कुठं गेलो जाऊ
हे पिलो आला मध्येच बघितलं का, इथं पिले पिलेला लाठाळपणा करतो आमचा.
हे माझ्या येणार आहे.
अहो दादा सर पिले सर, परवा दिवशी माझ्या छातीत दुखत होत इथं इथं.
हां, शनिवारी होय.
हा,
मग काय केलं असं
दवाखान्यात गेलतो, तुम्हाला सांगितलं नाही.
शेती कशाला
काय माहिती इथं दुखत होत.
म्हणजे काय बी दुखतं रे जायला.
पण मला ब्या वाटायला लागलं की
हं. <laughs>
मग आपल्या बापूला झालं तसं मला वाटलं होतंय काय की
नंतर
ब्या वाटलं मला,
काय सांगायचं?
लय अवघड आहे, हाय का नाही?
नाही नाही, तसं नाही सांगतायत.
हा तर सांगता येत नाही काय.
हं.
बघितलं मित्रांनो, तरी आजोबा तुम्हाला सांगतो, आजोबाला पण किती काळजी असते की हीच नाही बरं का, सगळ्यांच्या दारातलं तुम्हाला सांगतो, माझंच नाही म्हणणार का की माझंच काढते ते सगळं खुरप. कवा तरी तुम्हाला सांगतो पहिल्यांदाच घेतलं असं खुरपायला आता शिक हितलं, नाही तर तुम्हाला सांगतो सगळं तुम्हाला सांगतो दुसऱ्या चुलत्यांचं बी तुम्हाला सांगतो खुरपान चालू असतंय. तरी पण आपण कोणाला आजोबाला काय म्हणतच नाही. मग एकाचं खायचं आणि एकाचं काम करायचं तसलं आपल्याला जमत पण नाही, म्हणत पण नाही आपण. हा बघा आता इथं गावात आलेलं आहे, काही दिवसांनी हे गावात काढलेलं तुम्हाला दावीन मी. हा का इथं ही गावात आहे, ही गावात दुसऱ्या चुलत्याच्या दारातले, ही पण गावात तुम्हाला काढलेलं मी दावीन कवा नाही कवा. असून द्या. ह्या काही इथं आळूची पानं आले ती खायला मस्तपैकी. आणि विषय ह्या काही इथं जांभळ आहे, जांभळे मंदाळ जांभळं आले ते पोरं, एक पोरगं जांभळे चढलं आणि पडलं खाली, बदाक दिसणं त्या पाण्यातच पडलं तिथं. कार्तिकीचं दादाचं चाललंय नियोजन आता, खुरपा ती आपलं गावात कार्तिकी गोळा करती. आणि विषय आता हे बघा, हा बघा दादाने बास केलं वाटतंय आता.
काय कुठे माझे काय काय
काठी कुठे विचारतात, काठीच गावाना
काय इकडे इकडे बघा, लांब टाकते मी.
लांब टाक म्हणतात, लांब टाक लांब टाक.
पाटीत भर सगळं ते रोडला टाकून.
या हेटवर घ्यायचं आहे आपल्याला अजून एवढं घ्यायचं एवढं.
काय नाही आता ही इथून हे असं सगळा पटा काढायचा
हा नाही, एवढंच घ्यायचं.
काढायचा नाही नाही काढायचं सगळं खुरपायचं.
हे तुझे मोठ तुझे मोठ.
जरा पाणी पिलो मला. का उशीर केला आज?
उशीर कुठे?
मग काय साडेपाच वाजून गेल्या, पावणे सहा वाजल्या.
मग आता चाललं तेच तर सहा वाजतात घरी.
आणि कामावरून आले हातपाय धुवायला लागतात काय?
आता तुम्ही आंघोळ करता की?
मी आंघोळ करतो, मग तू कर की आंघोळ. करू का बोर चालू?
मी कुठं मला म्हटलं आंघोळ करायला.
दीदी बोर चालू कर आईच्या अंगा पाईप धरतो मी.
मी बळ तर बसून का पायपाखाली मलाच आंघोळ करायची.
कवा कवाच तुम्हाला सांगतो गार पाण्याने आंघोळ करीत नाही कवाच. मला म्हणले की म्हणते बोर चालू करू का?
मग तुम्ही करता गार पाण्याने आंघोळ, मी नाही करत.
हा हा मग मला गरम पाणी ठेवल्यावर मी गरम पाण्याने करीन की आंघोळ. मला गरम पाणी ठेवतच नाही तू.
आता गरम पाणी असलं तर बोर चालू करून आंघोळ करायची म्हणलं त्या गरम पाण्याचा काय उपयोग?
हा गरम पाण्याचा काय उपयोग, काहीतरीच बोलती.
होय दे.
लय रायवळला का तू कोमल?
बरं असतं रायवाळात लय शुद्ध मारल्या माणसं लय म्हणते ते लय शहरात राहून आली काय लय शुद्ध मारते.
होय दिदे, खरंय काय? दीदीचा आज पहिला दिवस शाळेचा, दीदी शाळेत गेलती. हा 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 काय काय दादानी शर्ट का काढला, या दादा धुवायला लागल्यात हातपाय.
शर्ट काढला म्हणते.
दादा बी काम करून आल्या त्यात. होय दादा पण काम करून आल्या ते, त्याच्यामुळं दादा शर्ट धुया ते आपलं हातपाय तोंड धुवायला लागल्या ते.
मग काय तर.
हा माझे बोकडे केवढे झाले असते राव मित्रांनो, काय राव माझं किती नुकसान झालंय, किती काय काय केलं असतं. ए पैसे खाचीन हे रुपया हे तर दिदे हो की करडू खाईन.
ती तुळशी
ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा मोठं बोकाड होतं, ह्याच्यापेक्षा मोठं बोकाड.
ती तुळशीच खायला लागली.
तीन महिन्यात तुम्हाला सांगतो अजून तीन महिने सांभाळलं असतं तर दहा हजार रुपयाचं बोकाड होतं.
तुळशीला काय,
हा आणि ते पांढरं बोकाड ती पण ह्यांच्यापेक्षा मोठं होतं, ती पण तुम्हाला सांगतो अजून तीन महिन्यांनी तुम्हाला सांगतो दहा एक हजारात झालं असतं.
आज तुळशीच खायला लागली.
हा काय राव अवघडच खेळ आहे माझा तरी.
तुळस आता काय नाही गेली तुळस पण बरं खायला लागली.
का ग तुळस होय, जाऊन ती खाऊन ती तुळस खाल्ल्यावर रोग राय होत नाही. खात जावं पानं फिनं तुळशीची. हे तर बघितलं की चार आंबा आले तर ह्या का
नाही धरत. चार नाही पाच सहा आले ते.
नाही पाच आहेत,
मला घ्यायचं
नाही बघा आता हिथं एक, हिथं एक, हिथं
पाच आहेत ते.
शेरडीने खाल्ल्या की.
एक, हिथं एक, हिथं हिथं हिथं.
ते शेरड खात असतात बाळा.
आंबा लावली.
हा बरं राहू दे तिथे बघ
दादा म्हणतात आंब राहून दे, आंबा राहून दे, आंबा राहून दे बाबा, आंब काढ नका.
कुठं लावायचं आपल्याला हाय.
घरापुढं यायचं उन्हाळ्यात नाही,
बरं करा की चहा पाणी. हा
आता करायचं
घरापुढं यायचं, आंबा तोडायचा खायचा. चांगलं पाणी का?
करड तर मोकळी सोडली की इथं झाडं ही लावलेली तुम्हाला सांगतो सगळंच सगळंच खाऊन टाकते ती.
चाफ्याचं झाड सगळं खायला लागलं त्याला काय तर जास्त आता.
चाप्याचं खाते ती, ही खाते ती, काय गडे मोठा अवघड खेळ. हॅलो.
मी शाळेत गेली.
आणि एक दिवशी मित्रांनो विषय तुम्हाला सांगतो, हा बघा ही मांजर आहे इकडे रे इकडे. ए पाच तिथं पैसे पडले तिथे गटरीत, धर घ्यायला नाही. हां सोड. हा बघा ही मांजर आहे, ह्या मांजराने साप धरला होता. आणि विषय तुम्हाला सांगतो, एक दिवशी ह्याला दूध ठेवत होतो मी, रोज दूध ठेवायचं. हे माझ्याच पायात पायात गोठमळायचं, पायात गोठमळायचं. आणि दूध काय नव्हतं घरी. आ हा हा दूध काय घरी नव्हतं म्हणून ह्याला असा रपाटा लावला की रुसलं होतं हे.
हे बघा आता.
आहे का नाही ग कोमल?
येत पण तुमच्याकडं.
मग आता हाणल्यावर रुसन नाही तर काय होईल.
रुसलं होतं, घरी यायना, तिकडं लांब जाऊन बसायचं, घरी हाक मारली तर येत नव्हतं. आणि अं, हे कोमलपशी यायचं. परत माझ्या दोन चार दिवस माझ्या पायात गोटमाळानाच हे येईना जवळ. मग म्या काय केलं, ह्याला दूध आणलं, दूध आणल्यावर परत हळूहळू माझ्यापाशी परत यायला लागलं. काय हं?
इकडं आहे.
हा, रुमाल माझाच आहे, ठेव. तर असून दे मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
बाय.
बाय.